एका मोठ्या व्यक्तीच्या ऑफिसमध्ये काही महिला या कामानिमित्त गेलेल्या होत्या. आता त्या ठिकाणी पंधरा वीस महिला गेलेल्या असतानाच त्या ठिकाणी त्यांना चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती आणि चहा पाण्याची व्यवस्था त्यांनी त्या ठिकाणी घेतली. पण मात्र चहा पाणी पिल्यानंतर त्या महिलांना गुंगी आली आणि गुंगी एवढी आली की त्या महिला दुसऱ्याच ठिकाणी होत्या आणि त्यांच्या अंगावर कपडेसुद्धा नव्हते, त्यांना भोगळं केलेलं होतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानचा एक जिल्हा आहे सिरोही नावाचा आणि त्या सिरोही जिल्ह्यामध्ये घडलेली ही संपूर्ण खळबळजनक घटना आहे. कारण की या ठिकाणचं जे कोतवाली पोलीस स्टेशन आहे त्यामध्ये आठ महिलांनी ते जे आरोपी आहेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे, त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केला आहे, म्हणून या संपूर्ण घटना समोर आली आहे. साधारण तीन महिन्यापूर्वी याच जिल्ह्यातील सिरोही जिल्ह्यातील एका नगराध्यक्षाकडे पंधरा ते वीस महिला या अंगणवाडी सेविकाचं काम करण्यासाठी, त्या पद्धतीची नोकरीचं काम मागण्यासाठी त्या ठिकाणचा जो नगराध्यक्ष आहे त्याच्याकडं गेल्या होत्या आणि त्याच्याकडं गेलं असतानाच त्या त्यांना त्या ठिकाणी चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती आणि त्या नगराध्यक्षांनी त्यांना बोलून घेतलं, चहा पाणी पाजलं. पण मात्र ते सगळं झाल्यानंतर त्या ज्या महिला आहेत यांना त्या ठिकाणी गुंगी आली आणि सगळ्यांना झोप येऊ लागली. मग ह्या महिलांना जेव्हा त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेण्यात आलं आणि दुसऱ्या ठिकाणी नेण्यात आलं तेव्हा त्यांच्या अंगावरती कपडेसुद्धा नव्हते. जेव्हा कपडे नव्हते तेव्हा उठल्यानंतर त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांना एक मोठा धक्का बसला की त्यांच्यासोबत नेमकं काय झालंय, कशा पद्धतीने झालंय हे त्यांना समजत नव्हतं. पण मात्र ज्या त्यापैकी काही महिलांना समजलं होतं त्यांनी जवळचं कोतवाली पोलीस स्टेशन गाठून आरोपीची नावं घेऊन त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलेला होता. आता बऱ्याच तक्रारी झाल्या होत्या, पण मात्र जे त्या ठिकाणचे अधिकारी होते ज्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती ते त्या ठिकाणचे नगर परिषदचे अध्यक्ष होते तर दुसरे माजी उपायुक्त होते. या दोघांविरोधात I P C कलम तीनशे शहात्तर डी चारशे सतरा तीनशे चौऱ्याऐंशी अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई आणि त्यांची चौकशीसुद्धा चालू आहे.
ज्यामध्ये आरोपी आहेत त्यांचं नाव आहे महेंद्र मेवडा, हे नगर परिषदचे अध्यक्ष आहेत. तर जे माजी उपायुक्त आहेत त्यांचं नाव आहे महेंद्र चौधरी, यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण या दोघांनीही जो गुन्हा दाखल झाला आहे, जो एफ आय आर दाखल केला आहे त्याचा विरोध केला आहे. त्यांनी त्याचं खंडन केलं आहे की असं कुठल्याही पद्धतीनं आम्ही केलेलं नाही, त्या महिला ज्या आरोप लावत आहेत त्या एकदम चुकीच्या आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत काही केलेलं नाही. पण मात्र त्या ज्या महिला आहेत त्या महिलांबरोबर जबरदस्ती झाली आहे, त्यांच्यासोबत नको ते कृत्य केलं आहे आणि अशा तक्रारी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाल्या होत्या. पण मात्र त्याची कुठल्याही प्रकारने चौकशी होत नव्हती, काही होत नव्हतं, म्हणून त्या महिलांनी वरच्या पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि तिथंसुद्धा तक्रार दाखल केली. आत्तापर्यंत आठ महिलांनी तक्रार दाखल केली आहे आणि त्यांनी ठाम पद्धतीनं सांगितलंय की या दोघा जणांनी मिळून अंगणवाडी सेविकेचं काम देतो म्हणून आम्हाला संपर्कामध्ये घेतलं होतं, आम्हाला त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि चहा पाण्याच्या बहाण्यानं आम्हाला गुंगीचं औषध दिलं, दुसऱ्या रूममध्ये नेलं आणि त्यांच्यासोबत जबरदस्ती केलं. आता जबरदस्ती केल्यानंतर जेव्हा त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली तेव्हा त्यांचे काही फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढण्यात आले आणि ते व्हिडिओ फोटो काढून त्यांना धमकावण्यात आलं. तीन लाख रुपयाची खंडणी त्यांच्याकडं मागण्यात आली आणि ही सगळी प्रोसेसर आहे म्हणून नोकरीसाठी लागणारी प्रोसेस आहे म्हणून त्यांच्याकडून कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या, अंगठे घेतले असं त्या महिलांनी तक्रारीमध्ये सांगितलेलं आहे. पण मात्र त्या दोघा जणांनी, संशयित आरोपींनी या सगळ्याचं खंडन केलंय, तर महिला त्यांच्या म्हणण्यावर ठाम आहेत. आता या संपूर्ण घटनेमध्ये कोण खरं बोलतंय कोण खोटं बोलतंय पोलीस याचा तपास करतच आहेत. पण मात्र जर आपण पाहिलं समाजामध्ये, देशामध्ये आणि राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, सरकारी अधिकारी असो, कर्मचारी असो, कोणी असो, यामध्ये आपला अन्याय अत्याचार करताना दिसतोय आणि यामुळं या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.